या 100 हेडलाईन्सनी. डोंबिवलीत ठाकरेंची शिवसेना आणि मनसेचं एकत्र आंदोलन. पाकिस्तान आणि मोदी सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करत निषेध व्यक्त. ठाण्यातल्या चंदनवाडी शिवसेनेच्या शाखेबाहेर ठाकरे सेनेचं आंदोलन. केंद्र सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी. क्रिकेटचं साहित्य तोडून महिलांकडून निषेध. वाशिमच्या पाटणी चौकामध्ये ठाकरे सेनेचा रास्ता रोको. सत्ताधाऱ्यांच्या दुटप्पीपणाच्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी आंदोलन केल्याची जिल्हा महिला आघाडी प्रमुख प्रिया महाजनांची माहिती. गोंदियाच्या नवेगाव बांधमध्ये ठाकरे सेनेच्या वतीने माझं कुंकू माझा देश आंदोलन. भारत पाकिस्तान क्रिकेट सामन्याचा नोंदवला निषेध. जळगावमध्ये भारत पाक क्रिकेट सामन्याविरुद्ध ठाकरेंच्या शिवसेनेची निदर्शनं. भारत सरकारचा निषेध केला. कोल्हापूरमध्ये भारत पाकिस्तान सामन्याच्या विरोधात ठाकरे सेनेचं आंदोलन. अंबाबाई मंदिर परिसरामध्ये आरती करून केंद्र सरकारला सुबुद्धी यावी असं साकडं. नाशिकमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचं आंदोलन. माझं कुंकू माझा देश असं महिला आंदोलकांचं घोषवाक्य. bcci अध्यक्ष jay shah आणि केंद्र सरकारचा निषेध केला. छत्रपती संभाजीनगरमध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचा भारत पाक सामन्याला विरोध. हातात सिंदूर घेऊन महिलांचं आंदोलन. केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी. पुण्यामध्ये ठाकरे सेनेचं माझा कुंकू माझा देश आंदोलन. दहशतवादी हल्ल्यामध्ये माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं तरीही पाकिस्तानशी क्रिकेट सामना आयोजित करण्याच्या मोदी सरकारच्या निर्णयाचा निषेध. मुंबईच्या करी रोड नाका इथे ठाकरे सेनेचं आंदोलन. माजी महापौर किशोरी पेडणेकर, अरविंद सावंत आंदोलनात सहभागी. ठाकरेंच्या शिवसेनेकडून आज राज्यभर भारत पाकिस्तान सामन्याविरुद्ध निदर्शनं. कांदिवलीमध्ये ठाकरे सेनेचे नेते आनंद दुबेंच्या नेतृत्वात जोरदार घोषणाबाजी. मुंबईतल्या कांजूरमार्गमध्ये ठाकरेंच्या सेनेचं आंदोलन. माझं कुंकू माझा देश बॅनर हातात घेऊन घोषणाबाजी. आज दुबईमध्ये भारत आणि पाकिस्तानमध्ये हाय व्होल्टेज क्रिकेट सामना. दोन्ही संघांनी आतापर्यंत एक एक सामना जिंकल्यामुळे आजचा सामना कोण जिंकणार याकडे लक्ष. टाइम्स ऑफ इंडियाच्या वृत्तानुसार भारताच्या ड्रेसिंग रूममध्येही पाकिस्तान विरुद्धच्या सामन्यावर बहिष्काराचं वारं वाहत असल्याची माहिती. पाकिस्तान विरुद्ध खेळावं की नाही, भारतीय क्रिकेटपटूंसमोर संभ्रम. भारतीय संघाला सामना खेळायचा नाही, मात्र jay शहांचा दबाव आहे, संजय राऊतांचा आरोप. भारतीय संघानं बाहेर पडावं आणि दाखवावा आम्ही राष्ट्रभक्त आहोत, राऊतांचं आव्हान. पाकिस्तानसोबत खेळताना भारतीय संघाला लाज वाटली पाहिजे, sanjay raut आक्रमक. तर आजच्या सामन्यामध्ये 1.5 लाख कोटींचा जुगार खेळला जाणार, राऊतांची टीका. सारा देश ढवळून निघाला होता तेव्हा युरोप टूर करायला गेले आणि म्हणे सिंदूर विरोधी बोलणार, खासदार नरेश म्हस्केंची ठाकरेंच्या सेनेच्या अभियानावरती टीका. ज्या रेस्टॉरंट आणि क्लब्समध्ये भारत पाकिस्तान क्रिकेट सामना दाखवला जाईल त्या ठिकाणांची माहिती राष्ट्रभक्त जनतेने समाज माध्यमांवरती सार्वजनिक करावी, संजय राऊतांचा एक्सपोस्ट करत आवाहन. भारत पाकिस्तान सामन्याविरोधात आंदोलन करायचं असेल तर आधी आपल्या पक्षातील मिलिंद नार्वेकरांना क्रिकेट समितीतनं पायउतार करा, भाजप माध्यम प्रमुख नवनाथ बन यांची टीका.
शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं नाशकामध्ये एक दिवसांचं शिबिर. मेळाव्यामध्ये मतचोरी संदर्भात दाखवण्यात आलं प्रात्यक्षिक. मतदारांना दिलेलं मत चुकीच्या ठिकाणी जात असल्याचा प्रात्यक्षिकामध्ये दावा. शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं एक दिवसाचं शिबिर नाशकात पार पडलं. शिबिराला पक्षाचे 5 आमदार आणि 2 खासदार अनुपस्थित. अमोल कोल्हे, रोहित पाटील, राजू खरे, सुरेश म्हात्रे, अभिजित पाटील, उत्तम जानकर गैरहजर होते. गुजरातचे राज्यपाल आचार्य देवव्रत तेजस मुंबईत दाखल. उद्या महाराष्ट्राच्या राज्यपाल पदाचा अतिरिक्त कार्यभार स्वीकारणार. राजभवनातील दरबार हॉल इथे शपथ घेणार. भाजपकडनं राज्यभरामध्ये राबवण्यात आलेल्या देवाभाऊ कॅम्पेनला देवा तूच सांगणे उत्तर. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडनं विविध दैनिकात जाहिरात. बंजारा समाजापाठोपाठ वंजारी समाजाची एसटी प्रवर्गात आरक्षणाची मागणी. मराठा समाज आमचा मोठा भाऊ, त्यांना मिळत असेल तर आम्हाला देखील मिळालं पाहिजे. जय भगवान महासंघाचे बाळासाहेब सानप यांचं वक्तव्य. संतोष देशमुख हत्या प्रकरणामध्ये मोठ्या नेत्याची विकेट पडली. सुरेश धस यांचं नाव न घेता धनंजय मुंडेंना टोला. सहकार्यांना उद्योग केला म्हणून क्लीन बोल्ड झाले, धस यांचा निशाणा. मनोहर पर्रीकर जसे ट्रॅफिक पाहायला फिरायचे तसे तुम्ही पण फिरा. पुण्यातल्या महिलेची उपमुख्यमंत्री अजित पवारांकडे तक्रार. यावेळी कोण पर्रीकर, अजितदादांचा सवाल. पुण्यातल्या बिल्डर लोकांना अजित पवारांचा इशारा. जर बिल्डर लोकांना मस्ती आली असेल तर जे आपल्या हातात आहे ती ऍक्शन घ्या, अजित पवारांच्या सूचना. नवी मुंबई विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यासाठी भिवंडीमध्ये भव्य कार रॅलीचं आयोजन. खासदार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या वतीने भव्य कार रॅलीचं आयोजन. न्यायालयाने शिक्षकांच्या टीईटी परीक्षेवरती पुनर्विचार करावा, शिक्षक भरती संघटनेची मागणी. टीईटी उत्तीर्ण न झाल्यास शिक्षकांना सक्तीने सेवानिवृत्ती घ्यावी लागणार. तसंच कमी सेवाकाल असलेल्या शिक्षकांना पदोन्नतीसाठी टीईटी बंधनकारक. 22 सप्टेंबरपासून नवरात्रोत्सव सुरू होणार असून परळच्या वर्कशॉप परिसरामध्ये देवींच्या मंडळांची गर्दी. अनेक देवीच्या मूर्ती परळच्या कार्यशाळेतनं मंडळांकडे रवाना. तुळजाभवानी देवीच्या मंचकी निद्रेला आजपासून प्रारंभ. नवरात्र उत्सवापूर्वी देवीची मंचकी निद्रा. पलंगी कुटुंबांकडनं देवीच्या पलंगाची केली जाते स्वच्छता. साताऱ्यातील कास पठारावरील बहरलेलं निसर्गाचं सौंदर्य बघण्यासाठी पर्यटकांची गर्दी. 4 ते 5 किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा. जालन्यामध्ये बिअर बारचं बिल भरण्याच्या बदल्यामध्ये फाईलवरती सही करणाऱ्याचा प्रकार. जालन्यातली भोकरदनमधील नाजा इथल्या तलाठ्याने बारचं बिल भरण्याची मागणी केल्याचा व्हिडिओ समोर. रायगडच्या रेवदंडा समुद्रकिनारी मुंबईतील पर्यटकाने नेलेली कार वाळूमध्ये अडकली. भरतीचा धोका वाढल्यामुळे पोलिसांनी जेसीबीच्या साहाय्याने कार किनाऱ्यावरती आणली. पर्यटक यश मेहनावरती गुन्हा दाखल. साताऱ्यामध्ये एका आईने चक्क 4 बाळांना जन्म दिलाय, तर याच आईने 5 वर्षांपूर्वी 3 बाळांना जन्म दिला होता. साताऱ्यातील कोरेगाव तालुक्यातील अनोखी घटना.
सांगलीच्या तासगावमधील कवठे एकंद गावामधनं 4 वर्षाच्या मुलाचं अपहरण. पोलिसांकडून तपास सुरू. इंद्रपाल रावत असं अपहरण झालेल्या मुलाचं नाव. अंबरनाथमधल्या नवीन भेंडीपाडा परिसरामध्ये एका बंद घरासमोर प्लास्टिकच्या पिशवीत नवजात बाळ आढळलं. स्थानिकांनी बाळाला रुग्णालयात दाखल केलं असून अज्ञातावरती गुन्हा दाखल. अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्यावरती लैंगिक अत्याचार. भंडाऱ्यातला प्रकार, आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल. नालासोपारा पश्चिममधील ऑरेंज हाईट्स इमारतीत स्लॅबचं प्लास्टर कोसळलं. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. इमारतीच्या देखभालीतील निष्काळजीपणामुळे हा प्रकार घडल्याचं समोर आलंय. एका महिलेच्या पोटातनं तब्बल 3.5 किलो वजनाचा गोळा यशस्वीरित्या बाहेर काढण्यात आला. रायगड जिल्ह्यातील महाड ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टरांची कामगिरी आहे.